खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आज्ञाचक्रातनं बुद्धीची देवता अधिदेवता गणपती बाप्पांना बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. मूलाधार चक्राची देवता यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. लाल रंगामधली ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे अशी कल्पना करा. बघा, लम रूपी ऊर्जा कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला जिच्यामुळे ऊर्जा मिळत आहे. आपल्या कल्पनेमधून चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल
ताई, आवाज येत नाहीये तुमचा.
आपल्या कल्पनेमधून चार पाकळ्यांचे जास्वंदाचे फूल मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. एक असे फूल की ज्याच्या पाकळ्या खालच्या बाजूने जे उमललेले आहे. चार पाकळ्या म्हणजे आपल्या अंतरंगात उठणारे विविध भाव, जे फक्त चांगलेच भाव आहेत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. आपले निर्णय एकदम सक्षम आहेत. रक्तधातूमधील कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. शरीरामध्ये जिथे जिथे घनता आहे, म्हणजे अस्थिधातू, सगळे स्नायू, त्यांना आपण बळकटी देत आहोत. लमद्वारे खोल श्वास घ्यायचा आणि लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. लाल प्रकाश दोन्ही मांड्यांवर बघण्याचा प्रयत्न करा. लमरूपी ऊर्जा दोन्ही हातातनं वाहतीये, त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकाचे खूप आभार लमद्वारे. लम. लम. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर घ्या. कल्पनेतनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. आपल्या दोन्ही सक्षम गुडघ्यांचे खूप आभार. बघा, प्रत्येक अवयव खूप महत्वाचा. प्रत्येकाला आपण लमरूपी ऊर्जा देत आहोत. लाल रंगामधली ऊर्जा दोन्ही गुडघ्यांवर बघण्याचा प्रयत्न करा. लम. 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 सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांखाली ठेवा.
लम रूपी ऊर्जा गुडघ्याखालच्या दोन्ही पायांमधून वाहत आहे. लाल प्रकाशातली ऊर्जा जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, प्रत्येक हाडांना, स्नायूंना बळकटी मिळत आहे. आपला आत्मविश्वास वाढत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला, प्रत्येक अवयवाचे, विघ्नहर्त्या बाप्पाचे खूप खूप आभार. लमद्वारे लम लम. सावकाश दोन्ही घोट्यावर हात ठेवायचे. लम रूपी ऊर्जा दोन्ही घोट्यामधून वाहत आहे. लाल प्रकाश दोन्ही घोट्यांवर बघा. प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत आजच्या सुंदर दिवशी. खूप आभार प्रत्येक अवयवाचे लमद्वारे. लम लम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, लम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. लाल प्रकाशात आपले दोन्ही तळवे बघा. आपल्या शरीराचा मूळ आधार असलेले आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहेत. ज्याप्रमाणे झाडाची मुळं खोल रुतलेली असतात आणि झाडाला आधार देतात, त्याप्रमाणे आपले दोन्ही पाय अतिशय सक्षम आहेत. आपल्या शरीराचा आधार एकदम भक्कम आहे. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम पायांचे लमद्वारे. लम लम.
सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र या पवित्र धरणी मातेमधील पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या, त्यांचा असलेला जलतत्वाचा आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी संबंध, अमृता समान असलेले हे पवित्र ह्या नद्यांमधील जल, ज्याद्वारे शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. दोन्ही सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरण व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्वाचे. स्वाधिष्ठान चक्रामधील असलेले घनस्वरूपात पृथ्वी तत्व, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. लमद्वारे लाल रंगातली ऊर्जा स्वाधिष्ठान चक्रामध्ये चक्राकाररित्या फिरत आहे. लाल प्रकाशात स्वाधिष्ठान चक्राला बघा आणि लमचं उच्चारण करा. Lam Lam Lam. खूप आभार लम रूपी ऊर्जेचे, दोन्ही किडन्यांचे, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीमचे खूप आभार. लम रूपी ऊर्जेचे खूप खूप आभार. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. लाल रंगातली लम रूपी ऊर्जा मणिपूर चक्रावर आता चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे पृथ्वी तत्व, अग्नि तत्व, जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र अग्नितत्व, सूर्यतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्वाद्वारे अन्नमय कोशाला बळकटी मिळत आहे. त्याचबरोबर पृथ्वी तत्व आणि जलतत्व सुद्धा व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अन्नमय कोशाचे. लमद्वारे लम लम लम. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवतत्वाशी संबंधित आपले अनाहत चक्र, लाल रंगातली लमरूपी ऊर्जा चक्राकाररित्या अनाहत चक्रामध्ये आता फिरत आहे. वायू तत्वाशी संबंधित अनाहत चक्र वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक श्वासाचे, सक्षम हृदयाचे, त्याचबरोबर पृथ्वी ग्रहाचे, जलतत्वाचे म्हणजे चंद्रग्रहाचे, अग्नितत्वाचे म्हणजे सूर्यग्रहाचे आणि वायुतत्व म्हणजे पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार. लमद्वारे लम लम लम. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. अंतरंगामध्ये अतिशय सूक्ष्म हालचाली होत आहे.
हृदयस्थ स्थानी पवनपुत्र हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. वायू स्वरूपात असलेले आपल्या शरीरामध्ये पवनपुत्र हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. लम लम. विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू, बघा या सगळ्यांवर प्रभुत्व आहे ते श्री हनुमानजींचे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. भरपूर प्राणवायू आपल्या दोन्ही सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. लमद्वारे लम. लम. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, कुठल्याही परिस्थितीमध्ये न डगमगता त्या परिस्थितीला आपण सामोरे जात आहोत. आपण खूप सक्षम आहोत मनाने, शरीराने, भावनेने. या वैश्विक शक्तीचे ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पाचे खूप आभार, या शक्तीचे खूप आभार, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. लमद्वारे लम. लम.
लम. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आपले सातही चक्र विसावलेले, त्या सातही चक्रांना पूर्ण लाल प्रकाशात बघा. लाल रंगातली लम रूपी ऊर्जा प्रत्येक चक्राला मिळत आहे. पृथ्वी तत्व आपल्याला भरभरून प्राप्त होत आहे लमद्वारे. खूप आभार पृथ्वी तत्वाचे लमद्वारे. लम. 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 सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित आपले विशुद्ध चक्र, पंचतत्वांनी तयार झालेले हे भक्कम शरीर, आकाश तत्व रूपी आपले विचार, खूप आभार मानायचे आकाश तत्वाचे लमद्वारे. लम. लम. सावकाश दंडांवर हात ठेवा. घन स्वरूपात असलेल्या पृथ्वी तत्वाचे प्रत्येक अस्थींचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम. लम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेतनं दोन्ही तळहातावर ओम काढा, लम काढा. सक्षम दोन्ही हातांचे पृथ्वी तत्वाचे खूप आभार. लाल प्रकाशातली लम रूपी ऊर्जा भरभरून आपल्या विशुद्ध चक्रातनं वाहत आहे. खूप आभार प्रत्येक सक्षम अवयवाचे लमद्वारे. लम.
लम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र, लाल रंगातली लमरूपी ऊर्जा आज्ञाचक्रावर बघायची आहे. लाल रूपी लाल रंगाची ऊर्जा आपल्या पवित्र आत्म्याला मिळत आहे. आपण खूप सक्षम आहोत. आपला आत्मा खूप सक्षम आहे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण व्हावे हा विश्वास जास्तीत जास्त जागृत होत आहे. खूप आभार मानायचे लमरूपी पृथ्वी तत्वाचे. लम लम. लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग यांना आपण लमरूपी ऊर्जा देत आहोत. प्रत्येकामधील पृथ्वी तत्व सक्षम होत आहे. खूप आभार प्रत्येक अवयवाचे लमद्वारे. लम. लम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. खूप आभार आपल्या चांगल्या श्रवणशक्तीचे लमद्वारे. लम. लम.
लमरूपी पृथ्वी तत्व उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. लाल रंगामधली लमरूपी ऊर्जा सहस्त्रहार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, पृथ्वी तत्वाचे खूप आभार. लमद्वारे लम लम लम. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे, चांगल्या विचारांचे खूप आभार. लमरूपी ऊर्जा भरभरून दोन्ही मेंदूंमधनं वाहत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. लम लम. सावकाश आपले दोन्ही हात समोर घ्यायचे. लमरूपी पृथ्वी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळालेले आहे या ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश आता दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला या मनुष्य योनीला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार, पृथ्वी तत्वाचे खूप आभार, लमरूपी ऊर्जेचे खूप खूप आभार, या वैश्विक शक्तीचे खूप आभार, गणपती बाप्पांचे खूप आभार.
या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. ओम गम गणपते नमः. ओम गम गणपते नमः. ओम गम गणपते नमः. ओम श्री हनुमते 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 नमः. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे, सगळ्या दैवी शक्तींचे, वैश्विक शक्तीचे खूप आभार.